सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन प्रोडक्ट बघणार आहे <clears throat> की जो आपण रासायनिकमध्ये पण देऊ शकतो आणि जैविकमध्ये पण वापरू शकतो. तर हा Maxpro नावाचा प्रोडक्ट आहे. Maxpro ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक फंक्शनमध्ये जर बघितलं तर प्रोटीन, पेप्टाइड्स आणि ॲमिनो ॲसिड्स हे सगळंच त्याच्यामध्ये एकत्र येत आहे. आणि पिकाला फुटव्याची अवस्था असेल, वाढीची अवस्था असेल, फुलकळीची अवस्था असेल, त्याच्याबरोबर सेटिंगची अवस्था असेल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एन्झाईम्समध्ये ते जास्त काम करत आहे. म्हणजे पिकाला जे आपण संजीवक देतो त्याबरोबर ज्यावेळी ह्याला सप्लिमेंटरी देतो त्यावेळेला प्रोटीन्स आणि बाकीच्या गोष्टी असल्यामुळं तुम्हाला पिकाची पानाची जाडी किंवा फुलांची संख्या ह्या सगळ्याच गोष्टीला एकदम परफेक्टली काम करत आहे. त्याच्यामुळे ह्याचं जर प्रमाण बघितलं तर लिटरला 3 mlचा डोस आहे. म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी जर आपण बघितलं तर 50 mlपर्यंत आपण त्याला देऊ शकतो. आणि जर जमिनीतून देणार असाल तर एकरी 1 लिटर अशा पद्धतीनं त्याला आपण देता येईल. आणि हा जैविकमध्ये पण चालतो आणि रासायनिकमध्ये पण चालतो, त्यामुळे दोन्हीकडेही त्याचा आपण वापर करू शकतो. धन्यवाद.